नमस्कार, आपण पाहतात RK news. Chandgad तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने थैमान मांडले आहे. अनेक नदी नाल्या तुडुंब भरून वाहत आहेत. पुराच्या पाण्यामध्ये वाढ होत आहे. पुराच्या पाण्यातून दुधाची वाहतूक आज ही पिळणी तालुका चंदगड येथील ग्रामस्थांना दरवर्षी हा त्रास भोगावा लागत आहे. फाटकवाडी धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने घटप्रभा नदीवरील पिळणी येथील बंधारा पाण्याखाली गेला आहे. यामुळे गावातील दूध संस्थांची संकलनाची मोठी अडचण होत आहे. नदीच्या अलीकडे गोकुळ दूध संघाची दूध वाहतूक गाडी थांबते. त्यामुळे गावातील दूध उत्पादक या पुरातून स्वतः दूध घेऊन नदीपलीकडे जाऊन दूध पोच करत आहेत. ही वाहतूक धोकादायक आहे. मात्र दुधावरच येथील कित्येक कुटुंबे आपली उपजीविका करतात. दूध राहिले तर त्यांचे नुकसान या कुटुंबांना परवडणारे नाही, म्हणून जीवाची पर्वा न करता येथील नागरिक या पाण्यातून नेहमी मार्गक्रमण करीत आहेत. येथील बंधाऱ्याची उंची वाढविणे किंवा पर्यायी पूल बांधणे हेच पर्याय येथील नागरिकांचे तारणहार ठरणार आहेत.